हा जो फोटो स्वामींचा आहे, हा स्वामींचा फोटो जवळजवळ शंभर एक वर्षापूर्वी का त्याच्याही अगोदर म्हणजे गोपाळबुवांनी हा काढून घेतला. हे चित्र आहे, म्हणजे हा फोटो काढलेला स्वामींचा तो नाही, हा चित्र आहे काढलेला की ते स्वामी ते बघून स्वामींच्या चेहऱ्याप्रमाणे किंवा ह्याच्याप्रमाणे सगळा असा तो फोटो त्या फोटोग्राफरनी काढला. आणि जवळजवळ हा, अ, शंभर एक वर्ष आमच्या तिथे मठात होता, पण मग तिकडे त्यांनी नवीन फोटो केल्यामुळे मग आम्ही आम्हाला हा इथे आपल्याला हा मिळाला. आणि अजून त्याचे कलर किंवा त्याचे पेंट किंवा रंग वगैरे बघा किती, म्हणजे हे दीडशे वर्षापूर्वीचा फोटो आहे पण किती छान आणि तो असा उजळून, अ, असा झालेला आहे. तसाच हा फोटो पण जो आहे तो, अ, आपले काय नाव तुमचं, हा अरुण फडणीसांनी, अ, जवळजवळ हा ऐंशी ब्याऐंशी साली काहीतरी काढलेला आहे, सत अठ्ठ्याऐंशी मला वाटतं.
अरुण फडणीस.
त्यावेळेला हा फोटो पण हाताने चित्र काढलेलं आहे. आणि ती प्रभावळ बघा स्वामींच्या मागची वगैरे किती सुंदर आलेली आहे ती, म्हणजे ती, अ, ऑरा ज्याला म्हणतो आपण तो, आणि तो त्यांनी त्यावेळेला काढला आणि तो पण असाच उजळत उजळत आता म्हणजे जवळजवळ त्याला पण पस्तीस वर्ष झाली त्या फोटोला, याला जवळजवळ सव सव्वाशे दीडशे वर्ष झाली.
हो.
आता दीडशे आमचा उत्सव यावर्षी होतो या मठ स्वामींच्या मठातला चिपळूणच्या. तर तिथे तो फोटो असल्यामुळे आम्ही तो कुठेतरी तो इकडे तिकडे जाणार त्यापेक्षा आणून इथे ठेवा म्हणून आम्ही इथे तो आणला आणि तो स्वामींचा हा फोटोच आहे.
आणि हा फोटो जो आहे ना, हा काढताना प्रत्यक्ष आम्ही त्याचे उपस्थित होतो.
हां, अच्छा.
त्यामुळे ही प्रभावळ जी आली ना, ही कशी आली हे फक्त महाराजांना आणि त्यांनाच माहिती.
हम्म. हम्म.
डोळे मिटून अरुण फडणीसनी हे काढलेलं चित्र आहे. म्हणजे ही प्रभावळ त्यावेळेला आलेली. आम्ही अरुण फडणीस मा स्वामींची टोपी आणि माळ दोन वस्तू होत्या. ते त्यांनी माळ माझ्याकडे दिली होती आणि टोपी त्यांनी ठेवली होती जवळ. आणि नंतर हे काढत होते चित्र. तेव्हा हे काढता काढता ते सगळंच एक आपोआप बाहेर पडले. मग ह्याला कलर कॉम्बिनेशन काय काही माहीत नाही, ते तसंच सगळं झालेलं आहे. या फोटोची माहिती.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.